अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. हा नवरात्र उत्सव दुर्गा देवीला समर्पित केला जातो. नऊ दिवस दुर्गा देवीची नऊ रूपाची पूजा केली जाते. ही नऊ रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. उद्या नवरात्रीचं तिसरी माळ, तिसरा दिवस म्हणजे उद्या तिसरी माळ आहे आणि हा नवरात्रीचा तिसरा दिवस देवी चंद्रघंटेला समर्पित आहे. या दिवशी नैवेद्य असणार आहे दुधाचे पदार्थ. उद्या आपल्याला दुधापासून बनवलेले पदार्थ हे नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. तसेच या दिवशी माळ असणार आहे गोकर्णाची फुले, म्हणून आपल्याला उद्या गोकर्णाच्या फुलाची माळ अर्पण करायची आहे. भूततलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रकट झाली असे सांगितले जातात. या नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीची उपासना आराधना केल्याने आध्यात्मिक आणि आत्मिक शक्तीची प्राप्त होते. तसेच नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व असल्यामुळे प्रत्येक दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये विविध उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार, नवरात्रीचा तिसरा दिवस, तिसरी माळ आणि या दिवशी आपल्याला दोन विड्याच्या पानाचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये विड्याच्या पानाचा खूप महत्त्व दिलं जातं. या विड्याच्या पानाला नागवेलीचं पान असंही म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात वापरल्या जाणाऱ्या पूजा सामग्रीचा मुख्य उद्देश देवीचा आशीर्वाद प्राप्त करणे असा आहे, ज्यामध्ये विड्याचं पान हे खूप प्रभावी आहे. वास्तुशास्त्रामध्ये या विड्याच्या पानासंबंधी असे काही उपाय सांगितले जातात जे केल्याने माणसाच्या जीवनातील पैशाची कमतरता दूर होते आणि जीवनातील अनेक अडचणी या देखील दूर होतात. या विड्याच्या पानामध्ये अनेक देवता वास करतात. या विड्याच्या पानाच्या वरच्या टोकास लक्ष्मीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या जवळच्या बाजूस ब्रह्मदेवाचा सहवास असतो आणि विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. या पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. या पानाच्या लहान देठांमध्ये महाविष्णूचा वास असतो. या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवताचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. तसेच या विड्याच्या पानाच्या देठांमध्ये अहंकार देवता आणि दारिद्र्य आणि लक्ष्मी राहतात.
आणि म्हणून या जेव्हा आपण पान सेवन करतो तेव्हा देठ हा काढून टाकला जातो. नवरात्रीच्या मध्ये आपण आपल्या कुलदेवीला तांबूल हा अर्पण करत असतो. इतकं महत्त्व या विड्याच्या पानाचं दिलं जातं. आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय नक्की करायचा आहे. अगदी तुम्ही सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळेल आणि मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होईल. म्हणून तुम्ही विशेष तिथीवरती काही प्रभावी उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश मिळते असतं. आणि म्हणूनच तुमच्याही जीवनामध्ये काही दुःख अडचणी असेल, घरामध्ये काही वादविवाद, कलह, भांडणं असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी येत असेल तर उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करायला विसरू नका. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावीशाली मानला जातो. अशा प्रसन्न वातावरणात आपण काही उपाय सेवा करतो तेव्हा देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. उपाय करण्यासाठी आपला दोन विड्याचे पानं घ्यायचे आहे. हे पानं आपल्याला चांगले बघून घ्यायचे आहे. कुठेही असे फाटके वगैरे तुम्हाला घेतानीच ते पान तुम्हाला घ्यायचे नाहीत आणि घेतल्याच्या नंतर ते पान तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहे. नंतर ते पान तुम्हाला पुसून घ्यायचे आहेत. एका वाटीमध्ये थोडंसं तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडं पाणी टाकून त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे. व्रीम हा मंत्र, व्रीम हा बीज मंत्र लिहायचा आहे. तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवलेला आहे. जे बॅनर आहे ते विड्याच्या पानाचं त्यावरती ते मंत्र लिहिलेला आहे, तुम्हाला कळणार नाही म्हणून हा मंत्र तुम्हाला दोन्ही पानावरती तुम्हाला लिहायचा आहे. जे गुळगुळीत भाग असतो ना आपला, जे जसं मी दाखवलेलं आहे तसंच तुम्हाला समोरच्या भागाकडून हा मंत्र तुम्हाला लिहायचा आहे. हा देवीचा बीज मंत्र आहे. हे लिहिल्याच्या नंतर हे तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. हे दोन्ही पानं तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत आणि मी जे सांगते ते मंत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. ओम ओम देवी चंद्रघंटाय नमः, ओम देवी चंद्रघंटाय नमः. हा चंद्रघंटा देवीचा प्रभावीशाली मंत्र आहे. हे तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. हे म्हणल्याच्या नंतर तुम्ही जिथं घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल, घटस्थापना केलेली असेल तर तुम्हाला घटस्थापनेच्या तिथे अर्पण करायचं आहे. हे दोन्ही पानं इच्छित मनोकामना व्यक्त करून हे अर्पण करायचे आहे. तुम्ही जर घट बसवलेले जर नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला हे दोन पान आहेत ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय तिसऱ्या दिवशी करायचा आहे, तिसऱ्या माळाला करायचा आहे. उपाय करण्याच्या पूर्वी तुम्ही सकाळी जर उपाय करत असाल तर तुम्ही विधियुक्त पूजा करून घ्यायची आहे. घटाला माळ तुम्हाला अर्पण करायची आहे गोकर्णाच्या फुलाची. दिवा प्रज्वलित तुम्ही नऊ दिवसाचा दिवा लावलेला असेल तर तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे. जर चालू असेल तर तिथेच तुम्ही घट बसवलेले असाल देवाजवळ तर मग काही हरकत नाही. जे दिवा आहे ते एकच दिवा तुम्हाला चालू ठेवायचा आहे आणि तिथे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ही सेवा तुम्हाला करायची आहे. अत्यंत प्रभावीशाली मानली जाते. हे तिसऱ्या माळीला जर आपण हा उपाय केला तर.
त्यामुळे तुम्हाला दोन विड्याच्या पानाचा हा उपाय करायचा आहे. अत्यंत सोपा हा उपाय आहे, पण खूप प्रभावीशाली मानला जातो. त्यामुळे तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. दोन विड्याच्या पानाचा तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि तुम्हाला जे बॅनरवरती दाखवलेलं आहे ते बीज मंत्र लिहायचं आहे. श्री स्वामी समर्थ.